डिलिव्हरी करत आहोत. हे बघू शकता, हे सोनालिका बागबान DI 32 RX वर मशीन आपण देत आहोत. साहेब, आपल्याकडे मित्रांनो सगळ्या मशीन आपल्याकडे खरेदी विक्री केल्या जातात. तर आपलं हे जे मशीन आहे, आज आपल्याकडे हे साधारणतः 25 HPचं कामधेनूचं मशीन होतं आणि हे मशीन आपण आज डिलिव्हरी करत आहोत. तर हे मशीन आज घेऊन चाललेले आहेत. तर आपल्याकडे सर्व प्रकारच्या जुन्या मळणी मशीन असतील, नवीन असतील, खरेदी विक्री केली जाते, लोन करून दिले जाते. सगळ्या मशीन आपल्याकडे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मान्यता प्राप्त आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या मशीन हव्या असतील तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा भेट देऊ शकता. सर्व मशीन बघू शकता, मशीन कशा आहेत, का आहेत, त्या प्रकारच्या मशीन तुम्हाला जर हवं असतील तर तुम्ही आमच्या शनिकृपाला भेट देऊ शकता. तर हे मशीन 25 HPचं मशीन आहे, आपण उशिरा डिलिव्हरी देत आहोत. तर साधारणतः हे बागबान DI 32 RX ह्या मशीनवर, ट्रॅक्टरवर आपण हे मशीन दिलेलं आहे. मशीन एकदम बेस्ट आहे आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर अशा जर तुम्हाला मशीन हव्या असतील, जर जुन्या मशीन हव्या असतील, नवीन मशीन हव्या असतील किंवा तुम्हाला लोन करून हवे असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबरला भेट देऊ शकता आणि ह्या मशीन कशा आहेत, कशा आहेत तुम्ही बघू शकता. सर्व प्रकारच्या मशीन आपल्याकडे इथं उपलब्ध असतात आणि एकदम बेस्ट असा ॲडव्हान्समध्ये हे ज्या मशीन आहेत ह्या आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. साहेब, कसं वाटलं मशीन? तुम्ही आला, मशीन बघितलं होतं मागच्या वेळेस, मशीन येऊन बघितलं होतं, आता घेऊन चाललाय, कसं वाटलं मशीन साहेब?
मशीन भारी आहे.
हां हां आणि बरं बरं.
शेतीसाठी चांगले आहे.
आता किमती वगैरे पण तुम्हाला कशा वाटल्या साहेब? किमती कशा वाटल्या? कारण आपण मागच्या वेळेस जे तुम्हाला हे दिलं होतं तर ते किमती बघितल्या, तर आपण किमती कशा वाटल्या तुम्हाला? जे आम्ही मशीनची किंमत जास्त सांगताना आपण सांगितलं होतं, तुम्ही इथं आल्यानंतर अजून 10,000 बरोबर आहे.
दुसरीकडल्यापेक्षा किंमत आम्हाला चांगली वाटते.
आणि एवढं हेवी मशीन आहे, तुम्ही फिरवून फिरवून मशीन पण फिरवून बघितलं तुम्ही आणि फिरवून बघितलं तर तुम्हाला मशीन फिरवल्यानंतर कसं वाटलं?
हेवी मशीन वाटते आम्हाला ते. हो.
मशीन किती मोकळं चाललं किंवा कसं वाटलं?
एकदम मोकळं मशीन आहे ते.
मग एकदम मोकळं मशीन आहे ना? ऑलरेडी तुम्ही अगोदर ह्या मशीनी चालवल्या आहेत, तुमच्याकडे छोट्या मशीन आहेत. तर मित्रांनो, काय झालं आहे की ज्यांना आज व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी व्यवसाय जो आहे छोट्या मळणी यंत्रावर चालू करू शकता. म्हणजे समजा असेल 15 HP असेल, 10 HP असेल, 15 HP असेल, 20 HP, तर त्या मशीनवर तुम्ही चालू करू शकता. आणि ज्यांना ॲडव्हान्समध्ये मशीन घ्यायची आहेत, म्हणजे साधारणतः की जर समजा बॅक टोकरी असेल, ह्या साधारणतः साईड टोकरी असतील किंवा ज्या जम्बो आहे, टर्बो आहे, ते ॲडव्हान्स मशिनरी आहेत मित्रांनो. तर त्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही आमच्या शनिकृपाला भेट देऊ शकता. सर्व तुमच्या नवीन मशीन, जुने मशीन आमच्याकडे एक्सचेंज केले जातात. बाकी साहेब, व्यवहार वगैरे कसा वाटला तुम्हाला? तुमचे हा, व्यवहार चांगला वाटला.
व्यवहार चांगला
कारण आपण जे मशीन तुम्हाला दिलं होतं, आता ते मालक आहेत, पाठीमागं आहेत, ते मालक आहेत, हे त्यांचे मित्र आहेत दोघंजण. तर त्यांनी सगळं आता त्यांची बांधणी वगैरे झालेली आहे सगळं. आता मशीन ते साधारणतः घेऊन चाललेले आहे. तर मशीन तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व तुमच्या जर मशिनरी असतील तर आपल्याकडे एक्सचेंज वगैरे होतील. आणि आपल्या शनिकृपाला एकदा भेट द्या, तुमच्या सर्व मशीनवर लोन वगैरे करून देतो. पॉवर टिलर असेल, पॉवर विडर असेल, थ्रेशर असेल, हार्वेस्टर असेल, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला शेती रिलेटेड काही लागू द्या, तर तुम्हाला सर्व आपल्या इथं. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना आज नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, नवीन काही शेती रिलेटेड जोडधंदा चालू करायचा आहे, त्यांच्यासाठी सर्व मशिनरी आपल्याकडे चाप कटर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील, सर्व प्रकारचे मशीन. आता अंधार झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्या फार मशीन आपण दाखवू शकत नाही. हे तुम्ही बघू शकता, टोका यंत्र, चाप कटर वगैरे अशा मशीन, संपूर्ण मशीन आहेत आपल्याकडे. तर तुम्हाला जर त्या हव्या असतील तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जे शेतकरी आहेत त्यांना जर काही नवीन मशीन घ्यायचं असेल, जुनं मशीन घ्यायचं असेल तर ते आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर E17, MIDC Baramati येथे भेट देतील आणि त्यांना सर्व प्रकारच्या मशीन भेटतील. साहेब, तुम्ही मशीन वगैरे बघायला आलता, कसं वाटलं मशीन साहेब? त्यावेळेस तुम्ही मशीन बघाय वगैरे आलता, व्यवहार आपला फोनवर झालता बऱ्यापैकी, कसं वाटलं मशीन वगैरे काय सर?
चांगली होती मशीन.
मशीन चांगली होती ना? आता तुम्ही प्रत्यक्षात येऊन फिरून पण बघून आता घेऊन चाललेलं आहे. तर साहेब, आपल्या मशीनपेक्षा तुम्हाला जे आपलं ठरलं होतं त्यापेक्षा आपण एक 10,000नी मशीन आपण म्हणजे कसं किती म्हणजे किमतीने आपण स्वस्त दिलं तुम्हाला मशीन?
10,000.
10,000ने आपण मित्रांनो मशीन स्वस्त दिलेलं आहे. आणि मशीन तुम्हाला ह्या मशीनमधला अनुभव आहे मित्रांनो. ज्यांना आता हॉपर मॉडेलमध्ये ज्यांना नवीन धंदा चालू करायचा आहे कमी बजेटमध्ये, त्यांनी हॉपर मॉडेलमध्ये चालू करू शकता. त्यासाठी जर तुमच्याकडे जुन्या मशीन असेल तर तुम्ही त्या मशीन घेऊ शकता. आणि आपल्याकडे एक्सचेंज तुमच्याकडे जर काय तुम्हाला हवे असतील तर ते एक्सचेंज पण मशीन होतात आपल्याकडे. आणि एकदम रिझनेबल प्राईजमध्ये असतात सगळे, एकदम व्यवस्थित असतं. आणि साहेब, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं किंवा फोटोमध्ये दाखवलं तशी मशीन होती का साहेब, काय वेगळं होतं त्याच्यामध्ये?
नाही नाही, सेम टू सेम अशीच आहे.
सेम टू सेम तसंच ना. म्हणजे मित्रांनो, आम्ही तुम्हाला गॅरंटेड मशीन आपण कुठेही महाराष्ट्रात, ऑल महाराष्ट्रात मशीन देत असतो. साधारणतः जर मशीन पाहिल्या आपण तर सगळ्या महाराष्ट्रात आपण मशीन देत असतो. म्हणजे समजा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा नंतर तुमचं धाराशिव असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, सगळीकडे आपण मशिनरी देत असतो. तर ह्या मशीन तुम्ही बघू शकता, सर्व प्रकारच्या machine, power tiller, power weeder, thresher, harvester, सर्व प्रकारच्या मशिनरी तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटतील. आता हे मशीन घेऊन चाललेले आहेत. जर जुन्या मशीन असतील तुमच्या, काही नवीन करायच्या, एक्सचेंज करायच्या असतील, thresher, power tiller, power weeder, तर तुम्ही हमखास आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा भेट द्या आणि ह्या ज्या मशीन आहेत त्या तुम्ही आमच्याकडून मागवू शकता, घेऊ शकता.
तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, हा चॅनल नेहमी शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. जर तुम्हाला जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही आमच्या कमेंटमध्ये पण सांगा की तुम्हाला ह्याबद्दल माहिती पाहिजे किंवा त्या अर्ज कसा करायचा महाडीबीटी वेबसाईटला, सबसिडी किती आहे किंवा ज्या काही तुम्हाला ज्या शंका आहेत त्या सर्व शंकाचं निरसन तुम्ही आमच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करू शकता. तुमच्या जर कमेंट जर काय असतील तर त्या पण आम्हाला सांगा. आपण त्या साधारणतः आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आम्हाला पण शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E17ला एकदा व्हिजिट करा. जर तुम्हाला काही शेती रिलेटेड अवजार असतील, नवीन खरेदी विक्री, लोन करायचं असेल, काय करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या. धन्यवाद. राम राम.
राम राम. आता आम्हाला जायचं 3 तरी वाजता आम्हाला जायला घरी जमून जावं लागतं ह्याच्यामुळे. एखादं गावाला दोघं मध्ये जाळ्या बांधायच्या. बरोबर शेटजी.
2 मिनटात ते लाईव्ह संपलं नाही. जरा 2 मिनटं बंद करतो. लाईव्ह गेलेलं नाही अजून, बंद झालेलं नाही.
हम्म.